Preview. Preview.
नवापूर डॉक्टर असोसिएशन तथा नाबाद क्रिकेट क्लब संयुक्त डॉक्टर दिनानिमित्त वृक्षारोपणाचा अनोखा उपक्रम. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनी शिरीषकुमार नाईक तथा प्राचार्य दीपक जयस्वाल यांच्या हस्ते वृक्षारोपण. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात नवापूर डॉक्टर असोसिएशन तथा नाबाद क्रिकेट क्लब यांच्या माध्यमातून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनी शिरीषकुमार नाईक, तहसीलदार दत्तात्रय जाधव, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल तथा डॉक्टर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या हस्ते आज राष्ट्रीय डॉक्टर दिनाचे औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपणासाठी वन विभागाचे वनक्षेत्रपाल संदीप रणदिवे यांनी वृक्षारोपणासाठी रोपे उपलब्ध करून दिली म्हणून त्यांचे देखील नवापूर डॉक्टर असोसिएशन व नाबाद क्रिकेट क्लबतर्फे ऋण व्यक्त करण्यात आले. महाविद्यालयाच्या प्रांगणात सकाळी डॉक्टर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना विविध खेळ तसेच जॉगिंग ट्रॅकसाठी संस्थेचे अध्यक्ष तथा विद्यमान आमदार शिरीषकुमार सुरूपसिंगजी नाईक यांनी महाविद्यालयाच्या मागील बाजूचे प्रांगण उपलब्ध करून दिले होते. या प्रांगणाची देखभाल करणे, सुशोभीकरण करणे हे आमचे देखील कर्तव्य आहे म्हणून राष्ट्रीय डॉक्टर दिनाचे औचित्य साधत महाविद्यालयाच्या प्रांगणात झाडे लावा झाडे जगवा अशा घोषणा देत तब्बल 100 रोपांची लागवड करण्यात आली. यावेळी नाबाद क्रिकेट क्लब तसेच नवापूर डॉक्टर असोसिएशन पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रोजी डॉक्टर असोसिएशन, नाबाद ग्रुप आणि कृषी विभाग आणि वन विभाग आणि कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आमचं जे क्रीडांगण आहे, त्या क्रीडांगणवर डॉक्टर असोसिएशन हे मागच्या 12-15 वर्षापासून क्रिकेट खेळत आहेत आणि ते ग्राउंडचा अतिशय चांगल्या पद्धतीने वापर करत होते आणि ग्राउंडला स्वच्छ आणि जिवंत ठेवणं हे त्यांच्यामुळे शक्य झालं होतं. आणि आज रोजी त्यांनी असं ठरवलं की आज डॉक्टर्स डेच्या निमित्ताने त्यांनी 50 वृक्षांची आमच्या ग्राउंडच्या कंपाऊंडला लागवड केलेली आहे. त्या लागवडीचे साक्षीदार आमच्या भगिनी, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष रजनीताई नाईक, आमच्या महाविद्यालयाचे कार्यकारी अध्यक्ष व नवयुवकांचे नेतृत्व करणारे आमदार शिरीषकुमारजी नाईक, त्याच्यानंतर आमचे सगळं स्टाफ आणि आमचे उपप्राचार्य मॅडम यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही तुमचे आभार मानतो की तुम्ही आमच्या ग्राउंडवर 50 झाडांचं नुसतं लागवड केलेली नाही, तर त्यांनी प्रत्येकाने संगोपनाची सुद्धा जबाबदारी घेतलेली आहे. हे विशेष त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की ते 3 वर्षापर्यंत ते आपल्या झाडांचं प्रत्येक जणाने एक एक दत्तक घेतलेलं आहे ते झाड आणि ते संगोपनसुद्धा करणार आहे. आणि जसं एक झाड माँ के नाम, जसं आज महाराष्ट्र शासनाची एक घोषणा आहे, भारत सरकारची घोषणा आहे, तर आम्ही सुद्धा मी डॉक्टर लोकांना आणि इथं जमलेल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही सुद्धा आमची जेव्हा पहिली मिटिंग झाली होती तेव्हा आमच्या सगळ्या स्टाफने पण असं ठरवलं की आम्ही सुद्धा 5-5 झाडं आम्ही दत्तक घेणार आहोत आणि ते 5 झाडांचं संगोपन सुद्धा आमचे प्राध्यापक करणार आहेत. आता आमचं कॉलेज सुरू होणार आहे आणि त्या कॉलेज सुरू झाल्यानंतर आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा 2-2 दत्तक झाडं देणार आहेत आणि त्यांचं संगोपन आम्ही 3 वर्षामध्ये त्यांच्याकडून करून घेणार आहे. तर आमच्या कॉलेजमध्ये जे काही थोडंसं झाडांची कमतरता होती ती येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही भर लावली त्याच्यामुळे मी आमच्या महाविद्यालयाच्या वतीने, श्रीदांच्या वतीने, ताईंच्या वतीने सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि तुम्हाला जे काही सहकार्य लागत असेल आमच्या कॉलेजच्या वतीने आम्ही ते सगळं तुम्हाला देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. धन्यवाद.
कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे संस्थापक, त्याचप्रमाणे माननीय आमदार श्रीमान श्री सदा नाईक साहेब, आदरणीय रजनीताई नाईक, त्याचप्रमाणे प्राचार्य आदरणीय जयस्वाल सर आणि तमाम स्टाफचे आम्ही नाबाद ग्रुपच्या वतीनं आणि नवापूर तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं आणि आमचे आदरणीय शिंदे सर जे वन अधिकारी म्हणून वनपाल म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांच्या वतीनं आजचा हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. विशेषतः आम्ही कॉलेजच्या सर्व स्टाफ लोकांचं मान्यांचा आम्ही आभार मानतो. आम्ही फक्त क्रिकेट खेळायला येत नाही तर अनेक विद्यार्थ्यांसाठी आम्ही प्रेरणादायी ठरू या उद्देशाने आम्ही या ठिकाणी येत असतो. गेल्या काही वर्षापूर्वी मी देखील या कॉलेजचा विद्यार्थी होतो आणि नंतर पुन्हा एकदा आमचे डॉक्टर असोसिएशनचा मी देखील एक सदस्य झालो आणि त्याच्यानंतर आम्ही रोज या प्रांगणात खेळायला येत असतो आणि येणाऱ्या सर्व क्रीडाप्रेमींमध्ये एक सिनियर ग्रुप म्हणून आमचा आहे आणि त्याच्यामुळे काही ना काही गोष्टी कळत न कळत काही विद्यार्थ्यांकडून चुकीचं होत असेल तर आम्ही तिथं आवर्जून काही गोष्टी आम्ही थांबवत असतो, कारण हे कॉलेजचे क्रीडांगण आहे. आणि त्यातल्या त्यात ह्या गोष्टीत भर पडला की आमच्या वतीनं वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम संपन्न झाला. आम्ही फक्त वृक्ष लावलो नाही तर त्याचा आम्ही दत्तक देखील घेतलेलो आहे की कोणी हे झाड लावलं आहे आणि त्यांनी कसं पाणी द्यायचं त्याची जबाबदारी देखील आम्ही स्वीकारली आहे आणि असा जिव्हाळा आणि एक नातं या कॉलेजशी आमचं राहील अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
नमस्कार.
डॉक्टर असोसिएशन, नाबाद ग्रुप आणि वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचं जे क्रीडांगण आहे त्या क्रीडांगणात आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम या सगळ्या तिघा ग्रुपच्या वतीने आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये मला त्यांनी इथं बोलवलं. मला आज खूप आनंदाने सांगू इच्छितो की आमचं हे जे ग्राउंड आहे हे फक्त हे डॉक्टर असोसिएशनमुळे जिवंत आहे, कारण ते इथं रोज येतात आणि ग्राउंडवर ते स्वतः खेळतात आणि ते खेळल्यानंतर आमचे जे विद्यार्थी असतात ते सुद्धा त्यांच्याकडून प्रेरणा घेतात आणि आमचं ग्राउंड हे खूप व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे परत मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी आमच्या कॉलेजची जागा निवडली हे वृक्षारोपणासाठी आणि त्याचं पालकत्व घेतलं आणि त्याच्यामुळे सुद्धा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने व आमदार शिरीष कुमारजी नाईक यांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आमच्या कॉलेजच्या वतीने त्यांना खेळासाठी, ग्राउंडसाठी जी काही मदत लागेल ती सगळी आम्ही करायला तयार आहेत. दादांनी आताच आदेश दिला आहे की हे ग्राउंड आपल्याला सगळं क्लिअर करून इथं 400 मीटरचा ट्रॅक करण्याची आमची तयारी आहे. त्याच्यानंतर आम्ही आमच्या कॉलेजमध्ये प्रत्येक प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांना 5-5 झाडांचं आम्ही टार्गेट दिलेलं आहे, पालकत्व दिलेलं आहे. तर आम्ही त्यांना 5 झाडं लावायची आणि तसं 3 वर्षापर्यंत त्यांना जगवायचं. कारण शक्यतो असं होतं मित्रांनो की आपण झाडे लावतो पण ते जगत नाहीत किंवा ते कुठेतरी त्यांना प्रॉब्लेम येतात. तर आपण पालकत्व घ्या, त्याचे आपण पालक बना आणि पालक बनल्यानंतर 3 वर्ष आपण त्याचं संगोपन केलं तर निश्चितच आपल्या ग्राउंडमध्ये हरित क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. परत मी सगळ्यांचे आभार मानतो. मला इथं तुम्ही आमंत्रण दिलं आणि माझा सत्कार केला आणि मला बोलण्याची संधी दिली, त्याच्यामुळे ते डॉक्टर असोसिएशन, नाबाद ग्रुप आणि वन विभागाचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
आज 1 जुलै कृषी दिन तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस. वसंतराव नाईक यांना हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्रामध्ये जी हरित क्रांतीची सुरुवात झाली ती वसंतराव नाईक यांच्या प्रेरणेमुळे झाली. त्यांच्या या दिवसाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी डॉक्टर असोसिएशन तथा नाबाद ग्रुप तसेच आमचे जे वन विभागाचे शिंदे साहेब आहे यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे. तसेच सिनियर कॉलेजचे जे प्राचार्य आहे त्यांच्या मदतीने आणि त्यांनी जी जागा उपलब्ध करून दिली त्या सर्व सहकार्यामुळे या ठिकाणी आपण आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तसंच महाराष्ट्र शासनाचा एक पेड माँ के नाम हा उपक्रम चालू आहे. त्या अंतर्गत प्रत्येकाने आपल्या आईच्या नावाने एक झाड लावायचं आहे. हा सगळं दुग्ध शर्करा योग मिळून या ठिकाणी आपण या भर पावसामध्ये अशा या ठिकाणी वृक्षारोपण करत आहे. त्यासाठी ज्या सर्वांनी मदत केली, सिनियर कॉलेज असेल, डॉक्टर असोसिएशन असेल, नाबाद ग्रुप असेल, तसेच वन विभाग असेल, या सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सगळ्यांनी एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवावा आणि प्रत्येकाने जिथं ज्याला जागा मिळेल आपल्या शेतामध्ये, घरासमोर, बांधावर, त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाने एक झाड लावा असे या ठिकाणी मी आवाहन करेल. भारत माता की, भारत माता की, झाडे लावा, झाडे जगवा.
संपादक प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, नजरबाज न्यूज, नवापूर.